महत्व आहे. त्याप्रमाणे पांडुरंगाच्या कपाळावर बघा एक पिवळ्या रंगाचा जो चंदनाचा टिळा आहे त्याच्यावर एक काळ्या रंगाची टिकली आहे माऊली बघा, त्याचं सुद्धा अनन्य महत्व आहे. ज्यावेळी पंढरपूरमध्ये लाखो भक्त पांडुरंगाच्या दर्शनाला जातात माऊली ना, त्यावेळी पांडुरंग म्हणतो की मी माझ्या प्रतीक्षेसाठी एवढे लोक दर्शनासाठी एवढी प्रतीक्षा करतात तासन तास, हा पांडुरंगाला अपराध वाटतोय आणि तो अपराध कुठेतरी मिटवण्यासाठी पांडुरंगाने सांगितलंय. पांडुरंगाच्या त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये रोज रात्री झाडू मारली जाते आणि जिथे जिथे भक्त उभे असतात माऊली तिथली माती गोळा केली जाते, ती माती चाळली जाते आणि त्यात चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं आणि त्याच्यात काळ्या रंगाचा अबीर घालून त्याचं मिश्रण केलं जातं आणि ते मिश्रण या पांडुरंगाच्या कपाळावर ते काळे रंगाची टिकली लावली जाते बघा. कारण त्या पांडुरंगाला कुठेतरी तो अपराध वाटतोय, तो अपराध मिटवण्यासाठी ही काळ्या रंगाची टिकली लावली जाते बघा. धन्यवाद. संतोष गोविंद परब यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रकाश परब यांच्याकडून 100 रुपयाचं सांगतोय बघा.
संत सखूची भक्ती खरी, नाम घे नित्य हरी. संत सखूची भक्ती खरी, नाम घे नित्य हरी. सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. नाम घेई नित्य हरी, सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. भक्ती रसाची वाहे गंगा, भीमा आणि चंद्रभागा. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. टाळ मृदंग वाजे बघा, माझ्या येई त्या अभंगा. सखू वाळवी हरी हरी, चंद्रभागेच्या तीरावरी. हरी हरी, चंद्रभागेच्या तीरावरी. सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. सखू निघाली पंढरपुरी, विठुरायाच्या दरबारी. सकू म्हणे त्या परमेश्वरा, आले सोडून घरदारा, आले सोडून घरदारा, आले सोडून घरदारा. भक्तिभाव माझा खरा, म्हणून आले तुझ्या द्वारा, म्हणून आले तुझ्या द्वारा, म्हणून आले तुझ्या द्वारा. विठुराया तव चरणी दे आसरा मला हरी, विठुराया तव चरणी दे आसरा मला हरी. सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी, सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी. संत सखूची भक्ती खरी, मम घेई नित्य हरी. संत सखूची भक्ती खरी, मम घेई नित्य हरी. सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी, सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी. एक सासर माहेर नको देऊस अंतर, नको देऊस अंतर, नको देऊस अंतर. एक माहेर सासर नको देऊस अंतर, नको देऊस अंतर, नको देऊस अंतर. माय बाप तू निरंतर, तुझा माझा आधार, तुझा माझा आधार, तुझा माझा आधार. भक्ती भावान मला हरी तुझी करू दे चाकरी, भक्ती भावान मला हरी तुझी करू दे चाकरी. सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी, सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी. मी संतांसंग आले, इथे येऊन धन्य झाले, येऊन धन्य झाले, येऊन धन्य झाले. तव दर्शन माझे घडले, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले. नारायणाची भक्ती करी, त्याची इच्छा कर तू पुरी. नारायणाची भक्ती करी, त्याची इच्छा कर तू पुरी. सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी, सखू निघाली पंढरपुरी विठुरायाच्या दरबारी.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. कांचुनिया भारी दुःख दारिद्र्याने, कांचुनिया भारी दुःख दारिद्र्याने, वरकारी कामी भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.